Maharashtra majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
karjat निवडणूक 2025 परिवर्तन विकास आघाडीची जबरदस्त शक्तीप्रदर्शन रॅली, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पुष्पाताई दगडे आणि उमेदवारांना विजयी करण्यासाठी नेतृत्व प्रत्यक्ष रणांगणात. प्रभाग 6 मध्ये प्रचाराला मोठी गती. karjat नगर परिषद निवडणूक 2025 जसजशी जवळ येते आहे तसतसा परिवर्तन विकास आघाडीचा प्रचार अधिक जोमात दिसत आहे. आज नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सौ पुष्पाताई हरिश्चंद्र दगडे, प्रभाग 6 अ मधील नगरसेवक पदाच्या उमेदवार सुवर्णा केतन जोशी आणि प्रभाग 6 ब चे उमेदवार प्रशांत बाबू वसंत पाटील यांच्या भव्य दिव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. कपालेश्वर मंदिर येथे जिल्हाध्यक्ष sudhakar ghare, उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या शुभहस्ते नारळ, श्रीफळ, पुष्पहार अर्पण करून रॅलीची विधिवत सुरुवात झाली. त्यानंतर महावीर पेठ, बाजारपेठ, पाटीलाळी परिसरात मोठ्या उत्साहात रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीदरम्यान मतदार बांधवांचा जबरदस्त आणि मनापासून प्रतिसाद पाहायला मिळाला. अनेक नागरिकांनी उमेदवारांचे स्वागत करून परिवर्तन विकास आघाडीवरील विश्वास अधिक दृढ केला. संपूर्ण परिसरात परिवर्तन विकास आघाडी पुढे चला अशा घोषणा घुमत होत्या. पुष्पाताई दगडे तसेच नगरसेवक पदाच्या उमेदवारांना भक्कम विजय मिळवून देण्यासाठी जिल्हाध्यक्ष sudhakar ghare आणि उपजिल्हाध्यक्ष नितीन सावंत हे स्वतः प्रत्यक्ष मैदानात उतरून प्रचार करत आहेत. नेतृत्वाच्या सक्रिय सहभागामुळे आणि मतदारांच्या वाढत्या प्रतिसादामुळे प्रभाग क्रमांक 6 मध्ये आघाडीचा निर्धार अधिक भक्कम होतो आहे. या भव्य प्रचार मोहिमेस परिवर्तन विकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते, महिला वर्ग आणि मोठ्या संख्येनं नागरिकांनी उत्स्फूर्त हजेरी लावली. संपूर्ण वातावरण निवडणूक प्रेरणेने आणि विकासाच्या आशेने भारलेले दिसत होते. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.